नमस्कार मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे सध्या आपण ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांचा त्रास आहे हा येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नेहमीच ठाणे रेल्वे परिसरामध्ये रेल्वेस्ता होत असतो त्याच पार्श्वभूमीवरती आज आहे माजी नगरसेवक आहेत भाजपचे संजय वाघुले हे चांगलेच आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतं आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये आहोत आणि फेरीवाल्यांविरोधात भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात पकडलाय डॉक्टर साहेब काय सांगत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाहेरून सगळे फेरीवाले आले आहेत फुटपाथ आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे या ठिकाणी दुकानदारावर देखील त्याचा परिणाम होतो ठाणा स्टेशनच्या बाहेर दीडशे मीटरच्या आतमध्ये हायकोर्टाचे आदेश आहे की दीडशे मीटरच्या आतमध्ये एकही एक एक फेरीवाला बसता कामा नये गेल्या तीन दिवसापासून आपण बघतोय दिवाळीच्या पूर्वेला म्हणजे आठ दिवसाअगोदर की अचानक घाटकोपर कुर्ला या भागातनं अचानक फेरीवाले मोठ्या प्रमाणात या दीडशे मीटरच्या आतमध्ये आलेत इथे व्यापाऱ्यांना दादागिरी केली जाते दुपारी एका व्यापाऱ्याला धमकी दिली आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनी माझ्याकडे तक्रार केली मी तात्काळ कमिशनरला सांगितलं की दीडशे मीटरच्या आतमध्ये हायकोर्टाचे आदेश आहे दीडशे मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवायला बसता कामा नये दुसरं दिवाळीचं साहित्य विकण्यासाठी जे कोण सोलापूर कोल्हापूरवरून आलेले आहेत त्यांना तात्काळ उद्यापासून गावदेवी मैदानामध्ये मा त्यांना व्यवसाय करण्याची संधी द्या अशी मी आयुक्तांना विनंती केली आहे शेवटी दीडशे मीटरच्या आतमध्ये ठाणा रेल्वे स्टेशन आहे रेल्वे स्टेशनच्या बाहेर जवळजवळ चार ते पाच लाख लोक ये जा करत असतात आणि नागरिकांना पण मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आता आम्ही आयुक्तांना विनंती केली आहे की जेवढे रांगोळी विकतात दिवाळीचं साहित्य विकतात त्यांना उद्यापासून गावदेवी मैदानामध्ये मोफत स्टॉल त्यांना लाईटची व्यवस्था करा त्यांना बाथरूमची व्यवस्था करा अशी विनंती केली आहे आणि दीडशे मीटरच्या आतमध्ये कोणीही फेरीवाला बसता कामाने अन्यथा व्यापारी उद्यापासून आंदोलन करतील या ठिकाणी महानगरपालिका कुठल्या महानगरपालिकेच्या मी कालपासून सहाय्यक आयुक्तांना चार ते पाच वेळा तक्रार केली होती परंतु आयुक्तांना आज सांगितल्यानंतर आज अतिक्रमण विभागातले कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि दीडशे मीटरच्या आतमध्ये जो नो हॉकर झोन आहे त्या ठिकाणी कारवाई करतायत मराठी लोक व्यवसाय बघा सर्वांना पोट भरण्याचा अधिकार आहे सर्वांना रोजीरोटी करण्याचा अधिकार आहे परंतु हायकोर्टाचे निर्देश आहेत की दीडशे मीटरच्या आतमध्ये फेरीवाला बसता कामा नये दीडशे मीटरच्या पुढे मी राम मारुतू रोडची तक्रार केलेली आहे राम मारुतू रोड आहे दीडशे मीटरच्या पुढे रांगोळी विकत आहेत दिवाळीचे कंदील विकत आहेत त्या ठिकाणी आपण तक्रार केलेली नाहीये आपण दीडशे मीटरच्या आतमध्ये जे फेरीवाले बसतायत ते बसता कामा नये कारण हायकोर्टाचे आदेश आहे फेरीवाल्यांना आहे बघा या ठिकाणी काही फेरीवाले हे प्रामाणिकपणे व्यवसाय करतात परंतु या फेरीवाल्यांच्या मागे काही समाजकंटक आहेत त्या हप्ता गोळा करण्याचं काम करतायत आणि हे त्यांच्यावर नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी तक्रार दाखल झालेल्या आहेत मुख्य बाजारपेठात पण असे फेरीवारी भाजी फेरीवर मोठे आहे मुख्य रस्ता पण पूर्ण पॅक असतो भारत असे येणं जाणं हो मुख्य बाजारपेठ रस्ता रुंदीकरण केली व्यापाऱ्यांनी जागा दिल्या त्या ठिकाणी टी एम बसेस त्या भागातून या यासाठी तो रस्ता मोठा केला होता परंतु मुख्य मुख्य बाजारपेठ पण आता फेरीवाल्यांच्या ताब्यात गेलेली आहे व्यापारी आता हे बघा जेवढे पण लोक बाहेरून येऊन इथे धंदे लावत आहे त्याच्यामुळे व्यापारीला बरेच जास्त त्रास आहे आणि आम्ही जर कोणाला काय सांगायला गेलं तर ते आमच्यावर म्हणजे परत म्हणजे वेगळ्या हे करताय म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं अगोले साहेबांना की भाई आम्हाला तुम्ही बघा जरा आमचा त्रास आहे त्रास ते त्रासमुळे तुम्ही मला काहीतरी सगळे करा आणि आम्ही कोणाच्या धंद्याच्या विरोध नाही कोणी धंदा करायचं आहे तर धंदा करा पण त्याला तुम्ही सगळे करून द्या ना कुठे करायचे कुठे नाही लावायचे ते तुम्ही बघा जरा तुमच्या हिसून बाकी हे सगळे त्रास एवढा होणार तर आम्ही व्यापारी एवढे मोठे दुकान घेऊन बसलेले त्यांच्या काय होणार आहे दिवाळी आली दिवाळी सगळेची दिवाळी असतो आज वर्षाने एकदा दिवाळी असतोय जर आठ दिवसामध्ये आमचे धंद्या नाही झाला तर आम्ही कुठून सगळे टॅक्स वगैरे भरणार आहे आम्ही कुठून हे करणार आहे आम्ही दुसरा कोणाचं काय सांगत नाही आम्हाला फक्त एवढा जगा इथे म्हणजे फेरीवाल्या नको राहिला पाहिजे आणि जे बाकी नेमका जे लावताय ते दिवाळीचे वगैरे जे वस्तू विकत आहे ते त्याच्याबद्दल आम्हाला काही हे तक्रार नाही दिवाळीचे दिवे कंदील वगैरे जे पण लावणार त्याच्याबद्दल आम्हाला काही हे नाही बाकी बाहेरून येऊन जे धंदे लावते फलटे लावते ते वेगळे त्यांच्या वगळे पद्धत आहे मग आम्ही दुकानदार काय करणार आहे सर बाहेर येऊन सगळे असा धंदा रोडावर लावला तर आमच्या धंदाच्या काय होणार आहे त्याच्यामुळे आम्ही आमचा विरोध करतोय थँक्यू व्हेरी गुड नक्कीच आपण पाहिलं तर ठाणे रेल्वे परिसरामध्ये नेहमीच फेरीवाल्यांची आहे ही वर्दळ आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळेच आहे जा येणाऱ्या जाणारे ठाणेकर असेल यांना कुठेतरी जाण्या येण्याचा मार्ग या ठिकाणी अडवून धरण्यात येत येत असतो त्यामुळेच हा परिसर पूर्ण फेरीवाल्यांकडून गजबजलेला असतो त्याचाच नाहक त्रास हा ठाणेकरांना नेहमीच होत असतो आणि त्याच त्याचमुळे त्याच पार्श्वभूमीवरती आज माजी नगरसेवक भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत

Takk. पण पाहिलं तर भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले हे फेरीवाल्यांविरोधात आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नेमका या फेरीवाल्यावरती कोणाचा आशीर्वाद आहे त्यांना कोणाकडून हप्ते आहेत जे फेरी फेरीवाल्यांकडून जात आहे हा प्रश्न हा माजी नगरसेवक संजय वाघुले यांनी उपस्थित केलेला आहे आणि आत्ताच ते ठाणे ठाणे रेल्वे स्थानका परिसरामध्ये पाहणी करत आहेत आपण पाहिलं तर अतिक्रमण विभाग हा देखील इथे दखल झालेला आहे पण सध्या ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये हो। आहोत आणि आपण बघितलं तर था, ठाणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग हा देखील इकडे स्टेशन परिसरामध्ये आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय परंतु अगदी ठाणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक पासून असेल तर पूर्ण जो गावदेवी मंदिर रोड असेल तिकडे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात फेरीवाले असतील हे रस्त्यावरती बसून ठाणेकरांचा रस्ता आपल्याला अडवताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच कारणामुळे जे आहे ठाणेकर आहे नेहमी नाहक त्रास त्रासलेले आपल्याला पाहायला मिळतात फेरीवाल्यामुळे मुंबई हायकोर्टाचे आदेश आहेत की दीडशे मीटरच्या आत रेल्वे स्टेशनच्या बाहेर दीडशे मीटरच्या आतमध्ये फेरीवाला बसता कामाने आठ दिवसापूर्वी ते गेली चार पाच वर्ष ठाणा रेल्वे स्टेशन एरिया क्लीन होता परंतु गेले तीन दिवस झाले ठाणा रेल्वे स्टेशनपासून दीडशे मीटरच्या आतमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात फेरीवाले आले आणि हे सर्व फेरीवाले घाटकोपर कुर्ला अशा विशिष्ट भागातनं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचा प्रचंड त्रास हा नागरिकांना व्हायला लागलाय ठाणा रेल्वे स्टेशनमधनं सहा लाख नागरिक हे ये जा करत असतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात तक्रारी कालपासून माझ्याकडे येत होत्या व्यापाऱ्यांना धमकावत होते हा त्यामुळे तात्काळने आयुक्तांना सांगितलं दुपारी आयुक्तांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई चालू केलेली आहे माझी आयुक्तांना विनंती आहे की जे काही सोलापूर वेगवेगळ्या गावातले लोक आले आहेत दिवाळीचं साहित्य विकायला त्यांना तात्काळ उद्यापासून गावदुरी मैदानामध्ये व्यवसाय करायला आठ दिवसापर्यंत जागा द्या म्हणजे जो गरीब आलाय त्यांना दीडशे मीटरच्या बाहेर गावदेवी मैदाना येतं गावदुरी मैदानामध्ये त्यांना पंथी असेल रांगोळी असेल कंदील असेल यांचा व्यवसाय उद्यापासून दिवाळीपर्यंत करायला द्या परंतु दीडशे मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये अशी माझ्या आयुक्तांना विनंती आहे बघा यापूर्वी वारंवार मी फेरीवाल्यांच्या विरोधात आंदोलन केलंय फेरीवाल्यांनी त्यांचा व्यवसाय करावा परंतु माझी मागणी गेली अनेक वर्ष तीच आहे की रेल्वे स्टेशनच्या बाहेर दीडशे मीटरच्या आतमध्ये फेरीवाला बसता कामा नये कारण सहा लाख लोक ये जा करत असतात ठाणेकर नागरिक आहे त्यांना रिक्षा पकडायची असते त्यांना स्वतःचं वाहन पकडायचं असतं हा त्यांचा सुरळीत प्रवास होण्यासाठी हा माझा आग्रह आहे